नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न येणाऱ्या सर्व या ठिकाणी परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील बघा निकेतन. बघा, हा शब्द घर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, रजनीनाथ. बघा, हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? रजनीनाथ बघा या ठिकाणी शब्द आहे, कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रजनीनाथ. बघा, हा शब्द चंद्र या ठिकाणी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, लोकशाही या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. लोकशाही या शब्दाचा बघा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, लोकशाहीच्या विरुद्ध अर्थी हुकुमशाही या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, ज्याला आवर घालता येत नाही. बघा, ज्याला आवर घालता येत नाही अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, ज्याला आवर घालता येत नाही म्हणजे बघा अनावर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अचानक आलेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा. अचानक आलेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, अचानक आलेला म्हणजे अंगातुक. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण पहा, घरोघरी मातीच्या चुली. बघा, या ठिकाणी म्हण आहे तर जास्त जुळणारी म्हण आपल्याला सांगायची आहे. बघा, घरोघरी मातीच्या चुली म्हणजेच बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 पळसाला पाने तीनच. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, थंडा फराळ करणे. बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, थंडा फराळ करणे. बघा, या ठिकाणी वाक्य या ठिकाणी प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, थंडा फराळ करणे.
बघा, थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकन आणि ताळा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहे? लोकन आणि ताळा बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. लोकन आणि बघा ताळा हे शब्द बघा तेलुगू या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा शूर, स्वामी, विशिष्ट आणि गुंडगिरी. बघा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. गुंडगिरी या ठिकाणी बघा भाववाचक नाम असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 गोपाळ बघा हा शब्द विशेष नाम असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला होता. बघा वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ सांगायचा आहे. मी चित्रपट पाहिला होता वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा मी चित्रपट पाहिला होता बघा हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, निर्विकार या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? निर्विकार या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका प्रकारची संधी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा निर्विकार बघा या शब्दामध्ये या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विसर्ग संधी या ठिकाणी बघा आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अंधारचा काळोख या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरेश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? नरेश बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे नरेश. बघा नरेश म्हणजे बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील राजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे बघा सूर्य, अरुण म्हणजे बघा सूर्य, सोम बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा सोम हा शब्द बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी तो शब्द नाही. बघा सोम म्हणजे चंद्र. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा नरेंद्र म्हणजे राजा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बघा, गुणचा विरुद्ध अर्थ शब्द कोणता राहील? बघा, गुण, सगुण आणि अवगुण म्हणजेच बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं उत्तर कोणतं राहील? विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे गुण. बघा, अवगुण आणि दोष म्हणजेच बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? नीती. बघा, नीतीचा बघा अनीती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सशक्त या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? सशक्त. बघा, सशक्त म्हणजे बघा अशक्त. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. उदय. बघा, सूर्योदय. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 असतं या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारलंय? अग्नीची पूजा करणारा. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. अग्नीची पूजा करणारा, अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशातील बघा असंख्य तारकाचा जो पट्टा असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आकाशामधील बघा असंख्य तारकाचा बघा जो काही पट्टा असतो त्यांना आकाशगंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जिची चाल बघा हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना पहा या ठिकाणी गजगामिनी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कष्ट करून जगणारा तर त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, कष्ट करून जगणारा. बघा, कष्ट करून जगणारा श्रमजीवी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा म्हण योग्य या ठिकाणी म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, गर्वाचे घर खाली म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्वाचे घर खाली. बघा, गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कामापुरता मामा या ठिकाणी म्हण आहे, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. कामापुरता मामा. बघा, कामापुरता मामा म्हणजे बघा जास्त जुळणारी म्हण बघा ताकापुरती आजीबाई या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक घाव दोन तुकडे. बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. एक घाव दोन तुकडे. बघा, पटकन निर्णय घेणे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बोबडी वळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बोबडी वळणे.
बघा बोबडे वळणे म्हणजे बघा अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोडे पेंड खाणे बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. घोडे पेंड खाणे बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, घोडे पेंड खाणे म्हणजे बघा अडचण निर्माण होणे आपला योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा झाकले माणिक बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा फारसा प्रसिद्ध पण नसलेला, बघा फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा दीड शहाणा या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. दीड शहाणा बघा दीड शहाणा म्हणजे बघा मूर्ख या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरपाठ सार टेंगुळ बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द. मांजरपाठ सार टेंगुळ बघा हे सर्व शब्द बघा तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अंगारचा बघा समानार्थी शब्द बघा अग्नी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा तारांगण या ठिकाणी आकाश या शब्द योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निशाणात बघा या ठिकाणी शब्द आहे तर तो कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? निशानात बघा निशानात बघा हा शब्द चंद्र या ठिकाणी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आरंभ बघा आरंभ म्हणजे बघा सुरुवात करणे, सुरुवात करणे बघा शेवट करणे बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आयात या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आयात करणे निर्यात करणे म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अपमान बघा अपमानचा बघा सन्मान या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा काळ आणि बघा वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, तर त्यांना प्रसंगावधानी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात?
बघा, ज्यांना कोणतीही उपमा देता येत नाही मग त्यांना अनुपमेय. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याने खूप काही श्रवण केले आहे व त्यामुळे त्याला खूप काही माहिती आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, ज्याने खूप काही श्रवण केले आहे व त्यांना खूप काही माहिती आहे असा म्हणजे बहुश्रुत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वृषभ या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वृषभ, बघा वृषभचा योग्य अर्थ बघा बैल या ठिकाणी बघा वृषभ या शब्दाचा योग्य या ठिकाणी आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा मन पहा कोल्हा काकडीला राजी या ठिकाणी मन आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा शूद्र माणसे क्षुल्लक लाभालाही भासळतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. डोळ्याचे पारणे फिटणे. बघा डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे नेत्रसुख घेऊन समाधानी होणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, पाचावर धारण बसणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाचावर धारण बसणे. बघा अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. गोंड बंगाल. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे गोंड बंगाल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. दुसऱ्यांना आकलन न होणारे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघाल, हकीकत पोशाख खाना. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे. हकीकत पोशाख खाना. बघा हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहे होता गेला. बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत? बघा कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा तो गेला आहे. बघा वाक्याच्या शेवटी आहे म्हणजे बघा क्रियापद या ठिकाणी या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत. बघा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. सुंदर, मित्र, मंगल, मोठेपणा. बघा मोठेपणा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम असलेला तो पर्याय राहील. बघा मी चित्रपट पाहिला होता. बघा वाक्य क्रियापद या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. मी चित्रपट पाहिला होता. बघा पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा हे ऐऱ्या गबाळ्याचं काम नव्हे. बघा या वाक्यामध्ये क्रियापदावरून कोणता बोध होतो? बघा हे काही ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे म्हणजे योग्यता. बघा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं. या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं. बघा हे वाक्य आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा, वनिताश्रम या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? वनिताश्रम बघा, वनिताश्रम, वनिता आश्रम बघा स्वरसंधी या ठिकाणी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. बघा प्रश्न क्रमांक अंतकरण या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? अंतकरण बघा, अंतकरण बघा या शब्दामध्ये बघा विसर्ग संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, स लाते बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? स लाते बघा चतुर्थी या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायरान या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? गायरान गायीचे रान बघा तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरे खोटे बघा या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? खरे खोटे बघा, खरे खोटे यामध्ये बघा वैकल्पिक द्वंद्व समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, धीर या ठिकाणी शब्द आहे, स्त्रीलिंगी शब्द आपल्याला सांगायचा आहे धीर. बघा धीरच्या विरुद्ध बघा बघा या ठिकाणी जाऊ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मुलींचा बघा खालीलपैकी काय असतो? मुलींचा बघा बघा मुलींचा घोळका ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जर अभ्यास केला असता तर तू पास झाला असता हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जर तर आहे बघा मिश्र वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. बघा त्याने हे चित्र काढले आहे. बघा त्याने हे चित्र काढले आहे या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा बघा त्याने हे चित्र काढले आहे बघा कर्मणी या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा, मज्जाव या शब्दाचा मज्जाव या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मज्जाव बघा मज्जावचा अर्थ काय राहील? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला मज्जाव म्हणजे बंदी घालणे. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशद्रोही या ठिकाणी शब्द आहे, योग्य समान अर्थी शब्द विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगा. देशद्रोही बघा देशद्रोहीचा विरुद्ध अर्थ देशभक्त या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अग्नीचा बघा अनल या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी पहा व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा आपल्याकडे बघा एक 10,000 प्रश्नाचं एक अतिसंभाव्य PDF आहे. बघा आपल्याकडे बघा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य त्या PDFमध्ये आहेत. बघा जर कोणाला 10,000 प्रश्नाचं PDF असेल आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडी PDF असेल, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, बघा अतिसंभाव्य सर्व या ठिकाणी तुम्हाला PDF हे पाठवले जातील. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.